सर्वांना नमस्कार. Fakt shiksan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, इयत्ता 5वी द्वितीय घटक चाचणी विषय इंग्रजी, इंग्रजी विषयाची द्वितीय घटक चाचणी, वेळ 1 तास, एकूण गुण आहे 20. 20 गुणांची ही चाचणी सरावासाठी नमुना म्हणून तयार करण्यात आलेली आहे. ही चाचणी अध्ययन निष्पत्तीनुसार तयार करण्यात आलेली आहे. माझी शिक्षक बंधू भगिनींना नम्र विनंती आहे, अध्ययन निष्पत्तीनुसार आपण याच पद्धतीनं प्रश्नपत्रिका काढणं अपेक्षित आहे. परंपरागत प्रश्नपत्रिका आपण काढू नये, या पद्धतीनं आपण प्रश्न काढायचा प्रयत्न करूया. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती आहे, माझ्या Fakt shiksan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला बघूया प्रश्न पहिला. प्रश्न पहिला आहे, read the passage and complete the activities. उतार्यावर आधारित काही प्रश्न दिलेले आहे, त्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला लिहायची. इथं पुस्तकातला उतारा दिलेला आहे, त्यामध्ये प्रश्न पहिला आहे आन्सर the following question, आणि त्यातला पहिला प्रश्न आहे हू डिस्टर्ब the minister. त्याचं उत्तर या उतार्यामध्ये आलेलं आहे, the blacksmith and the carpenter. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे what tool did the carpenter use. कोणतं साहित्य ते वापरत होते, साधन वापरत होते, तर small hanger and the hammer and a saw, the small hammer and a saw. त्यानंतर why did the minister want to do something about the noise? Because the noise from the blacksmith and carpenter's work disturb he. या पद्धतीनं उतार्यावर आधारित हे 3 प्रश्न 5 मार्कासाठी आपण विद्यार्थ्यांना देऊ शकतो. त्यानंतर त्यातला B, write the following words alphabetical order. तर याच्यामध्ये अल्फाबेटिकल लावायचे आहेत, school, cool, good, 5, so, 7, strong, star. तर या पद्धतीनं कूल, 5, गुड, स्कूल, त्यानंतर 7, सो, स्टार, स्ट्रॉंग या पद्धतीनं प्रत्यक्षामध्ये आपल्याला हे अल्फाबेटिकल वर्डमध्ये लावता येतील, ऑर्डरमध्ये लावता येतील. Complete the word by using correct letter. आपल्याला इथं काही शब्दातले अक्षर मिसिंग आहेत ते भरायचे आहेत आपल्याला. तर इथं या पद्धतीनं भरलेले आपण खाली 10, सॉन्ग, फिश आणि डे, अतिशय सोपे पाचवीच्या विद्यार्थ्यांना योग्य अशा प्रकारचे आपण दिलेले. Complete the word chain. इथं वर्ड चेन म्हणजे शेवटच्या अक्षरापासून पुढचा शब्द आपल्याला तयार करायचा आहे शब्दातल्या. तर बघा ट्रॅक्टर, याचा आर शेवटी आलेला आहे, आरपासून पुढं रेशन, त्यानंतर नेशन, एनपासून नेट आणि 10पासून 10. ही चेन आपण अशीच पुढं चालवू शकतो. या पद्धतीने विद्यार्थ्यांना एक नवीन काहीतरी करण्याची इथं संधी मिळते.
त्यांच्या शब्दसंपत्तीत आपल्याला इथं वाढ करायला इथं संधी मिळते. त्यानंतर write related words of school, शाळेच्या संबंधित काही शब्द लिहायचे आहेत. म्हणजे विद्यार्थ्यांना एखादा संबोध सांगितल्यानंतर लिहिता येतं का हे आपल्याला इथं बघायचं. तर स्कूल सांगितल्यानंतर बघा विद्यार्थ्यांना स्टुडंट, Teacher, क्लासरूम, त्यानंतर ब्लॅकबोर्ड अशा प्रकारचे विद्यार्थ्यांना इथं शब्द आठवतात, या पद्धतीने लिहितात. 2 मार्कासाठी विद्यार्थ्यांनी 4 शब्द लिहिले तर आपल्याला इथं देता येतील. हे झालं मित्रांनो 15 मार्काचं. 5 मार्काचं ग्रामर आहे. Write the opposite words in आणि यस हे 2 शब्द आहे. इनचा विरुद्धार्थी आउट आणि <coughs> सॉरी येसचं नो. त्यानंतर मेक 2 वर्ड्स, म्हणजे इथं खाली शब्द दिलेला आहे त्याच्यापासून कमीत कमी आपल्याला 3 अक्षराचा 2 शब्द तयार करायचे. न्यूजपेपर हा शब्द दिलेला आहे बघा. म्हणजे विद्यार्थ्यांना त्यांच्या जे नवनिर्मिती आहे ती कशी करता येते हे आपल्याला इथं बघता येईल. तर बघा या न्यूजपेपर शब्दामधून न्यूज, त्यानंतर पेपर आणि वेअर या पद्धतीनं 3 शब्द तयार करता येतात. आपल्याला इथं कमीत कमी 2च शब्द सांगितले होते आपण 2 मार्कासाठी. Translate the following words into your medium, तुमच्या भाषेमध्ये, मातृभाषेमध्ये खालील शब्द लिहायचे. लिटल आणि गार्डन. तर लिटलचा अर्थ आहे लहान आणि गार्डनचा अर्थ आहे बाग किंवा बगीचा. या पद्धतीनं मित्रांनो आपण अगदी अध्ययन निष्पत्तीवर आधारित इयत्ता 5वीची इंग्रजीची प्रश्नपत्रिका, बऱ्याच शिक्षकांचं म्हणणं होतं की तयार करून दाखवा, तर या पद्धतीनं आपण तयार करू शकतो. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन घटकासह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.